नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी पु- पुन्हा एकदा गावाला आलो आहे. तर आता काकीने तिकडे फणस फोडला आहे. चला तर आपण खायला जाऊया. माझ्यासोबत बेबी पण येते. चला. काय खोपीत फोडलेला आहे फणस. हे बघा, हे पूर्ण आमचा आजूबाजूचा परिसर आहे आणि ही आमची वाडी आहे, छोटीशी वाडी. हे इकडचं पाणी येतं आणि हे जे पाणी आहे ना ते इकडून येते बघा, इकडून.
तुझं पाणीच असता.
हम्म. तर इकडे काकीने फणस फोडलेलं आहे. चला आपण खाऊया.
फणस खाऊ काय आता काढून का खाऊक नाही.
दीदी तू इकडे वळ. हे मायला वा- वानावर ठेवतात दीदी.
हा काकीने एकदम जोरदार फोडला.
सावकाश सावकाश.
फळदान बघ आता काकी दिसणार आता.
हा? दिसणार.
तुका इतका दाखव व्हिडिओ. हिचा फोडताना तर काढलंच काय?
काढला काढला.
असा.
दणक्यात फोनच पडला नाही.
एका दणक्यात काकीने फणस फोडले. इकडे कच्चे थोडेसे आहेत आणि इकडे आहेत ते पिके.
आणि
हे बघा, हा जो आमचा घराचा आहे ना तो मागचा परिसर आहे, तुम्हाला दाखवतो. हा जो परिसर आहे ना घराचा पूर्ण मागचा परिसर आहे. हा जो व्ह्यू आहे ना, इकडे काकींचे आणि कोप वगैरे आहे, इकडे केळी आहेत. हा पूर्ण मागचा परिसर आहे घराचा. हे बघ, इथे खोबऱ्या आंब्याचं झाड आहे, एकदम गोड आंबा आहे, एकदम गोड. तर बघूया आंबा भेटतोय का आपल्याला इकडे. आणि बेबीला मात्र आंबा भेटलेला आहे एक. बेबी चांगला आहे का? बघूया. हो बघा, आपल्याला आंबा भेटलेला, एकदम गोड आंबा आहे. चला आपण नंतरला खाऊयाला दोन. जर जात आहोत ना इकडे सड्यावरती जाण्याचा रस्ता आहे हा. इकडे काकांचे इकडे पूर्ण काजू वगैरे आहेत. तर आपण पुढे नाही जाणार आहोत, आपण जाणार आहोत थोडा कमी अंतरावरती. आणि तिकडे एक आहे आंबा, बघूया चला तिकडे पण आपल्याला आंबे वगैरे भेटतात काय. आहेत तुम्हाला दिसत नसतील इथे. नाही, ही करवंद नाहीत ॲक्च्युली, ही जांभळं आहेत. ही ॲक्च्युली जांभळं आहेत, ती वरून पडलेली आहे. हे बघा, चला आपण पुढे जाऊया. हे बी जांभळ आहेत.
जांभळ घेऊन जाऊया.
नाही ते येताना घेऊ ना.
येताना सगळे जांभळ घेऊन जाऊया.
हम्म. चला बा, ही पायवाट आहे अशी, पायवाटाने आपण चाललोय वरती.
पडला.
बघूया तर आपल्याला आंबा भेटा. इथे आंबा आहे बघा. हा जो आंबा आहे ना, हा दिसतोय का तुम्हाला इकडे? हा जो आंबा आहे ना खूप एकदम अतिशय गोड आहे. तर आपल्याला एक आंबा भेटला तर बेबी, पण बेबी बोलते खराब आंबा आहे. बेबी चांगला आहे हा बघा. बघूया तेव्हा आपण भेटतात काय. आपल्याला दिसलेला आहे तो बेबी आता जाते आणायला, तुम्हाला दाखवतो आता. बेबी जाते तिकडे आंबा आणायला. कुठे बेबी?
चांगला.
हा एक आंबा भेटेल, दाखव कॅमेरामध्ये दाखव. हा बघा, अजून एक आंबा आपल्याला मित्रांनो दिसलेला आहे. हा बघा, हा ॲक्च्युली चांगला आहे का माहीत नाही.
खराब आहे.
चांगला आहे का खराब आहे आंबा, त्यामुळे ॲक्च्युली बघ इथं फळं पण आहेत कसली, पण ती देखील मला माहीत नाहीत कसली फळं आहेत ती.
खराब आहे.
तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मित्रांनो, इथे इकडे फळं देखील आहेत. ही देखील फळं तुमच्याकडे कोणत्या कोणत्या नावाने ओळखतात ती देखील सांगा कमेंट करून. ही बघा, हे फुलपाखरू पण देखील आहे या झाडावरती. दिसले का फुलपाखरू? हे बघा, करवंद इथे दिसलेले आहेत, तिला दाखवतो बोलते. कुठे आहेत? इथे थोडीफार करवंद दिसलेले आहेत. चला तर आपण काढूया करवंद.
हे बघ इकडे दोन आहे.
खाली गेलं असतं. गावचा यावेळी पाऊस पडल्यानंतर जे क्लायमेट आहे ना ते एकदम एक अप्रतिम असं क्लायमेट झालंय.
स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
कारण पाऊस पडल्यानंतर पूर्ण हिरवं हिरवं गार क्लायमेट होतं आणि जे दिसतं ना काय व्ह्यू आहे तिकडे.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
उधाण.
मित्रांनो जांभळं आपल्याला भेटली नाही, कारण जांभळी जी होती ना ती सुकलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो, खराब झाली, त्यामुळे जांभळं आपल्याला हे फेकून द्यावी. इथे करवंद होती कच्ची, ती कुठे होती बेबी? आपण बघितली ती
हा बघ,
येताना काढून बोललो होतो आम्ही.
हा बघ,
तिथे एकच करवंद आहे, पण राहून दे, चल जाऊन दे. एवढी थोडीशीच भेटलेली, आपण ती घेऊन घरी जाऊया. चल
घाटात भरपूर भेटले असतील.
घाटाळा तेवढ्या लांब कोण जाईल तिकडे आता.
घाटामध्ये खाली.
बरोबर बोलते तू, तर कंटाळा आलाय, जाऊन दे. फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आता घरी. हे आहे तात्यांचं घर, हे जे आहे ना तात्यांचं घर. इकडे इकडे काकी बसलेली आहे बघा, काकी आणि तात्या. हा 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 विचारू थांबा. आणि इकडे आहे बेबींची रूम आहे बघा, ही मोठ्या बांची सिद्धाची, आणि ती रूम जी आहे आमची आहे. तिकडे आता एंड करूया. फायनली मित्रांनो आपण घरी पोचलेलो आहे.
अरे दीदी, हा खा, लय भारी आंबा आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला तर जरूर लाईक करा.